रस्ता द्या सरकार.
हिंगोली शहरातील प्रगतीनगर भागातील घटनेमुळं हिंगोली जिल्हा हा हादरून गेला. हिंगोलीत पोलीस कर्मचाऱ्याने गोळी झाडून आपल्या पत्नीचा खून केलाय. कौटुंबिक वादातून खून झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. हिंगोलीच्या प्रगतीनगर भागातील ही घटना आहे. या घटनेमुळे हिंगोली शहर आणि जिल्हा संपूर्ण हादरून गेलाय. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार विलास मुकाडे असं या आरोपी पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. गोळीबारात सासू आणि मेहुणा हा गंभीर जखमी झालाय. आरोपी पोलीस कर्मचारी विलास मुकाडे याच्या हिंगोली पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या देखील लावल्याची माहिती मिळते. या घटनेमुळं संपूर्ण हिंगोली जिल्हा हा हादरून गेलाय. पोलीस कर्मचाऱ्यानेच आपल्या पत्नीचा गोळी झाडून खून केल्याची माहिती समोर येते. जखमींना हिंगोलीच्या जिल्हा रुग्णालयात दाखल केलंय आणि त्यांची प्रकृती देखील गंभीर असल्याची माहिती मिळते. आणि आरोपी पोलीस कर्मचारी विलास मुकाडे हा फरार झाला होता, पण हिंगोली पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी पोलीस पथक स्थापन करून त्याच्या काल मध्यरात्री मुसक्या आवळल्याची माहिती मिळते. आपण स्क्रीनवर पाहतात आरोपी विलास मुकाडे.
प्रगतीनगर या ठिकाणी एका व्यक्तीने त्याच्या कुटुंबातील व्यक्तींवरती गोळीबार केलेला आहे. त्या संदर्भाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आता सुरू आहे. त्यात दोन जखमींना पुढील उपचारासाठी नांदेड येथे पाठवण्यात आलेलं आहे. एका महिलेचा मृत्यू झालेला आहे आणि त्या संदर्भाने कारवाई सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी चालू आहे.
सर, हा गोळीबार नेमका कुणी केलेला आहे? प्राथमिक तपासणीत काय पुढे आले आहे का आणि तो काय करायचा व्यक्ती?
तेव्हा हिंगोलीच्या या घटनेनं हिंगोली जिल्हा हा पूर्णतः हादरून गेलाय. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.